कैरी म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तशी एक कैरी आपण खाऊ शकत नाही. जर कैरीचा हा पदार्थ तुम्ही बनवला तर तुम्ही नक्कीच कैरी ही सगळी खाऊ शकाल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत या कैरीची रेसिपी सर्वांनाच आवडणारी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मिक्सरच्या पॉटमध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. याला छान जाडसर आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे ब्लेंड व्हायला हवं. आता इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे आणि काही साधीसुद्धा दोन कैऱ्या इथे मी घेतलेल्या आहेत. यातील एकच कैरी आपण वापरणार आहोत. स्वच्छ धुवून पुसून ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. याची वरची साल आपण काढून घेऊया. दोन्ही बाजूचे टोक काढून घ्यायचे आणि नंतर जे आलूची साल काढण्याचं किंवा पोटॅटो स्लायसर असतं त्या पद्धतीने याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. संपूर्ण साल इथे मी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीनं साल आपल्याला काढायची आहे. कैरी ही छान स्वच्छ झालेली आहे. बघा या पद्धतीने ही तोतापुरी कैरी आहे. ही चवीला थोडी कमी आंबट असते आणि एक आंबट कैरी इथे छोटी घेतलेली आहे. आता जे आलू चिप्स पाडण्याचं स्लायसर असतं त्याने आपण स्लाइस पाडून घेऊया. एकसारख्या स्लाइस इथे आपल्याला पाडून घ्यायच्या आहे. या पद्धतीने स्लाइस केल्या तर खूप छान होतात, एकसारख्या पण दिसतात. ह्या छान स्लाइस आपण पाडून घेतलेल्या आहेत. ह्या एकाला एक छान मी इथे जोडून घेणार आहे आणि त्यानंतर याला आपण आता कट करूया. सर्व स्लाइस इथे पाडून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकसारख्या स्लाइस इथे झालेल्या आहेत. ह्या स्लाइस या पद्धतीने कट केल्या तर आपले एकसारखे काप तयार होतात आणि वेळही वाचतो. म्हणून या पद्धतीनेच ह्या स्लाइस आपल्याला एकसारख्या कट करायच्या आहेत. जास्त जाडसर कट असायला नव्या, एकसारख्या आपल्याला हव्या आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने सर्व आपण इथे आता कट करून घेऊया. जास्त वेळ लागणार नाही. 4-5 असे स्लाइस घेतले तर लगेच ह्या करून होतात. आता एका पॉटमध्ये किंवा भांड्यामध्ये अशा पद्धतीनं पूर्ण ज्या स्लाइस बनवलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी टाकून घेतलेले आहे. यावर 1 चम्मच मीठ, 1 चम्मच साखर आणि थोडं काळं मीठ टाकून व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला छान पाणी सुटतं. हे पाणी यासाठी सुटतं की कैरीचा जो आंबटपणा आहे आणि मीठ आहे यामुळे पाणी याला सुटायला मदत होते. हे छान झाकून ठेवायचं 10 मिनिटासाठी किंवा 5 मिनिटासाठी तरी तुम्ही झाकून ठेवा, म्हणजे पुन्हा याला छान असा ओलसरपणा तयार होतो. नॅचरली हे छान ओलं ओलं तयार होतं. मगाशी जो ठेचा केला होता तो टाकून घ्यायचा, सोप पावडर आणि थोडं हिंग हे या पद्धतीने टाकायचं. गॅसवर थोडं तेल गरम करायला ठेवूया. यामध्ये थोडी मोहरी टाकायची.
मोहरी टाकल्यानंतर थोडं लाल तिखट टाकायचं. तुम्ही काश्मीरी लाल मिरचसुद्धा इथे वापरू शकता. या पद्धतीने छान हे तडतडलं, थोडं थंड झालं की हे यावर ओतून द्यायचं. छान मस्तपैकी हिंगाला व्यवस्थित तडका बसतो आणि याचा सुगंधही भारी येतो. सोप, काळं मीठ आणि याची चव ही खूप छान येते. पचायलाही हलकं असतं आणि खूप छान अशी झटपट अशी आंब्याची कैरीची एक छान चटणी आपली इथं तयार झालेली आहे. तर हे एका एअरटाईट पॉटमध्ये आपल्याला भरायचं आहे. जेव्हाही तुम्हाला जेवायचं आहे तेव्हा तुम्ही हे चवीपुरती घेऊ शकता आणि खूप छान लागते. कमी वेळात तयार होते. प्रवासातही नेऊ शकता तुम्ही, भाजी म्हणूनही याचा झटपट असा वापर करू शकता. इथे आपण कुठेही गॅसचा जास्त वापर केलेला नाही, तरीही खूप छान अशी चटणी ही तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि ही रेसिपी नक्की करून बघा आणि 5 ते 7 दिवस टिकवून ठेवा.